दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा देशाला भेडसावणाऱ्या अनेक समस्यांपैकी एक समस्या होती नक्षलवाद. चित्र मोठं भयावह होतं. एकीकडे देश प्रगती करत असताना देशातील एक मोठा भूभाग नक्षलवादाच्या विळख्यात अडकला होता. दोन हजार दहाला देशातील जवळपास एकशे ऐंशी जिल्ह्यात नक्षलवादाचा प्रभाव होता. दोन हजार ते दोन हजार दहा या दशकात जवळपास चार हजार सामान्य नागरिक आणि पंचवीसशे पोलीस कर्मचाऱ्यांची नक्षलवाद्यांनी हत्या केली. सर्वांना वाटायचं हा नक्षलवादाचा भस्मासूर कधीच आटोक्यात येणार नाही. त्याला कारण होतं नक्षलवादाला नैतिक पाठिंबा देणारं समाजात पत्रकार, विचारवंत, शैक्षणिक तज्ज्ञ म्हणून वावरणारी अर्बन नक्सल गँग. आपले जवान, पोलीस यंत्रणा नक्षलवाद्यांशी लढत होतेच, पण त्यांना ना आधुनिक शस्त्रास्त्र होती ना पुरेसं पाठबळ. नक्षलवादाला पोषक असंच केंद्रातलं काँग्रेस सरकारचं धोरण होतं. पण भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेत आलं आणि गृहमंत्री अमित शहा यांनी काही महत्वाचे निर्णय घेत सुरक्षा यंत्रणेचे हात बळकट केले. आधुनिक तंत्रज्ञान, शस्त्र यांनी सुसज्ज यंत्रणा उभी केली. कधीच संपणार नाही वाटणारा हा नक्षलवाद संपवण्याची नुसती घोषणाच केली नाही, तर त्याची तारीख सुद्धा सांगितली. अशा प्रकारे जगाच्या इतिहासातील कदाचित ही पहिलीच घटना असेल. शक्ती आणि युक्तीचा योग्य वापर करत हजारो नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण करण्यास भाग पाडलं. शरण आलेल्यांचं पुनर्वसन केलं. दोन हजार दहाला एकशे ऐंशी असलेली नक्षल प्रभावित जिल्ह्यांची संख्या दोन हजार चोवीसला अडोतीस इतकी कमी झाली. काल छत्तीसगडमधील नारायणपूर इथे केलेल्या कारवाईत एक कोटीहून अधिक बक्षीस असलेल्या टॉपच्या कमांडर सहित सत्तावीस नक्षलवादी माओवाद्यांना यमसदनी धाडलं. काहीच वर्षांपूर्वी देशातल्या मोठ्या विद्यापीठात भारत तेरे तुकडे होंगे, इस देश की कबर खुदेगी अशा घोषणा देणाऱ्या माओवाद नक्षलवादाची कबर खोदण्याचं काम भारतीय सुरक्षा दल करताय. हा नवा भारत आहे.